लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हुकुमशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
केंद्र आणि राज्य सरकार सामान्य लोकांच्या विरोधात धोरणं घेणाऱ्या सरकारचा.
खऱ्या अर्थाने राज्याची जी काही परिस्थिती झालेली आहे, जे काही सत्ताधारी आज या राज्यामध्ये सरकारमध्ये आहेत, त्यांच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या किंवा जो काही माजुरड्यापणा आज सत्ताधारी आमदारांना आलेला आहे, त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, 2024 विधानसभेच्या आधी या सत्तेमधल्या अनेक नेत्यांनी मोठे आश्वासनं शेतकऱ्यांना दिले होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, सातबारे कोरे होतील, लाडकी बहीण योजना योग्य पद्धतीने राबली जाईल, परंतु हे सगळे आश्वासनं आज कुठंतरी पूर्ण होताना दिसत नाहीये. म्हणून आज आम्ही तहसीलदारांना आव्हान करण्यासाठी आलेलो होतो. त्याचबरोबर तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आदिवासी मुलींवर होणारे सातत्याने जे जे काही अत्याचार असतील, अन्याय असेल, त्याच्या विरोधात देखील आम्ही आज विनंती करायला तहसीलदार महोदयांकडे आलेलो आहे. आमची विनंती आहे का जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि एक उदाहरण या राज्यामध्ये असं उभं झालं पाहिजे का पुन्हा कधीही कोणी आदिवासी मुलींवर किंवा गरीब मुलींवर हात घालायचा सुद्धा कोणी विचार करू शकत नाही. अनेक गोष्टी होत्यात, त्याच्यासाठी आज आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो.
कर्जमाफी झालीच पाहिजे. ताईंनी खुलासा केला होता, मात्र बरेचसे नेते मंडळी तिथे जाऊन आता भेट देत आहे. याच्या अगोदर यांना जाग आली नाही का? काय सांगा?
आम्हाला काय माहिती आता नेते मंडळांना जागा व्हायचं नसेल म्हणून ते जागे झाले नसतील, परंतु ज्या वेळेस सुनीता ताईंच्या कानावर ही गोष्ट आली, ताईंनी तात्काळ त्याच्यावर कारवाई केली आणि आजही ताई एक अनेक वर्षांपासून या तालुक्यामध्ये नेतृत्व करतायत. मुलींची समस्या कदाचित ताईंना त्यांनी उचित सांगितलं, ताईंना फोन करून सांगितलं आणि ताईंनी त्याच्यावर कारवाई केली. परंतु इथल्या आमदारांची जबाबदारी आहे, त्यांनी देखील या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घेतलं पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे. तिथं काय चाललंय, मुलं मुली शिकतायत, क्रीडासारख्या ठिकाणी नेटवर्कचा इश्यू आहे. 2 वर्षांपासून मुली या त्रासाला वैतागलेल्या होत्या आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मी पत्रकारांना देखील सांगू इच्छितो, अकोला तालुक्यामध्ये भरपूर पत्रकार आहात. पत्रकार लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहेत. ज्या गोष्टी आपल्याला जिथं येतील, कारण की आम्हाला वाटलं होतं या सगळे पत्रकार ही गोष्ट दाखवतील, कुठंतरी याला वाचा फुटेल, परंतु हे काही झालं नाही. त्यामुळं पत्रकारांनाही देखील विनंती आहे, आपण हे सगळे ह्याच तालुक्यातले भूमिपुत्र आहोत. तालुक्यामध्ये चुकीच्या गोष्टी जिथं घडत असतील तिथं तुमचं साथ आम्हाला सगळ्यांना तुम्ही दिली पाहिजे, ही अपेक्षा मी आज या मी ते ठेवतो.
लोकप्रतिनिधींनी काही कुठेतरी विधानसभेला काही आश्वासनं दिली होती, ते अजूनही कुठेतरी पूर्ण दिसत नाही, तसं लिंगदेवची MIDC असेल.
त्यांच्यावर मला काही जास्त बोलायचं नाहीये, रंग बदलू गिरगिट आहेत, त्यामुळे मी काय त्यांच्यावर बोलणार नाही. ते लोकांना 5 वर्षात दिसेल. 2,500 कोटी निधी मागच्या पंचवार्षिकला आला, तर आम्हालाही बघू द्या किती हजार कोटी ह्या वर्षी येतोय, या पंचवार्षिकमध्ये येतोय. शेवटच्या वर्षात पैसे देऊन लोकांना आमिष दाखवायचे, दिला तुम्हाला रस्ता, दिला सभा मंडप. आमचं म्हणणं ते नाहीये, ते तर तुमचं कर्तव्यच आहे, सरकारचं कर्तव्य आहे. नोकऱ्या द्या, जल जीवन योजना चालू करा, शेतकऱ्यांना जे काय अडचणी झाल्या त्यांचे सातबारे मोकळे करा, एवढी आमची अपेक्षा आहे. बाकीच्या गोष्टी तर करणार आहे. प्रशासन लागलं, माझ्या आधी कोणीतरी सांगितलं का इथं आता राष्ट्रपती राजवट लागू झाली पाहिजे, ह्या गोष्टी होणारच आहेत ना, परंतु ज्या गोष्टीसाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिले त्या गोष्टी करा.
कृषी मंत्री कुठेतरी आपल्याला त्या संसदेमध्ये रमी खेळताना दिसतात, मात्र शेतकरी त्रस्त झालाय, काय सांगू?
कृषी मंत्र्यांचं वक्तव्य 2 महिन्यापूर्वी असं होतं का कृषी मंत्रीपद म्हणजे ओसडगावची पाटीलकी, त्यांना तिथं काही माझ्या मते मलिदा खायला मिळाला नसेल म्हणून मग कुठंतरी पैसे कमवायचे, जो काय आमदार निधी मिळतो, जे काही त्यांना वेतन मिळतं ते कमी पडत असेल म्हणून ते कदाचित ऑनलाईन रम्मी खेळून पैसे कमवायचा त्यांचा प्रयत्न असेल, त्यांना शेतकऱ्यांच्या हिताचं काही पडलेलं नाहीये, याच्यावर असं याच्यावरनं दिसतंय.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.